नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी म्हणजेच नवीन अपडेट. महाराष्ट्रात होणार एकशे चौऱ्याहत्तर किमीचा नवीन रेल्वे मार्ग, सतरा नव्या स्टेशनासाठी तयारी. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्याला लवकरच एका नवीन रेल्वे मार्गाची सवगत मिळणार आहे. मराठवाडा आणि खानदेश या विभागांना जोडणारा हा नवा रेल्वे प्रकल्प रेल्वे प्रशासनाच्या वतीने उभारण्यात येणार आहे. या मार्गामुळे मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र यांच्यातील रेल्वे प्रवास अधिक वेगवान आणि सुरक्षित होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या नव्या रेल्वे मार्ग प्रकल्पासंदर्भात एका महत्त्वाची माहिती नुकतीच पुढे आली आहे. मराठवाड्यातील जालना आणि खानदेशातील जळगाव या दोन शहरांना जोडणारा नवीन रेल्वे मार्ग लवकरच तयार होणार आहे. जालना जळगाव हा रेल्वे मार्ग एकूण एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीचा असणार आहे. या प्रकल्पासाठी भूसंपादनाची प्रक्रिया होण्याआधी एका महत्त्वाचा टप्पा पूर्ण करण्यात आला आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगाने प्रशासनाच्या भूसंपादन प्रक्रियेपूर्वीच ड्रोनच्या सहाय्याने संपूर्ण सर्वेक्षण पूर्ण केले आहे. या ड्रोन सर्वेक्षणाद्वारे बाधित होणाऱ्या शेतजमीन, फळबाग, विहीर व इतर मालमत्तांची अचूक माहिती गोळा करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पासाठी तीन गावांमध्ये भूसंपादनासाठी आवश्यक असलेली मोजणी प्रक्रिया याआधीच पूर्ण झाली आहे. आता प्रत्यक्ष भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. जालना जिल्ह्यातील जालना, बदनापूर आणि भोकरदन तालुक्यामध्ये कामाला वेग देण्यात आला आहे. प्रकल्पाची रूपरेषा कशी असणार, तर चला बघूया मित्रांनो. महत्त्वाकांक्षी रेल्वे प्रकल्पांतर्गत एकूण सतरा जमिनी रेल्वे स्थानकाची उभारणी करण्यात येणार आहे. एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटर लांबीच्या मार्गावर सुमारे एकशे तीस लहान पूल बांधले जातील. तसेच तीन मोठ्या नद्यांवर विशाल पूल उभारण्यात येणार आहे. या भागात तीन बोगद्याचे समावेश असून संपूर्ण प्रकल्पासाठी ड्रोनद्वारे अत्याधुनिक सर्वेक्षण करण्यात आले आहे. त्याच्यासोबत गुगल अर्थाच्या सहाय्याने जिओ ट्रॅकिंग करण्यात आले आहे, ज्यामुळे मार्गास येणाऱ्या जमीनधारकांना मोबदल्याची रक्कम लवकरात लवकर मिळण्याची शक्यता आहे. या प्रकल्पासाठी जालना व बदनापूर तालुक्यातील जमिनीची मोजणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आणखी एक महिना लागणार आहे, तर भोकरदन तालुक्याची मोजणी प्रक्रिया सप्टेंबरपर्यंत चालणार आहे. बदनापूर तालुक्यातील दावळवाडी, खातगाव आणि नजीक पांगरी या गावातील मोजणी आधीच पूर्ण झाली आहे. मांडवा गावात सध्या मोजणी सुरू आहे. लवकरच सर्व गावातील प्रक्रिया पूर्ण होणार. जालना तालुक्यातील एका गावात व भोकरदन तालुक्यातील आठ गावामध्ये जमिनीचे भूसंपादन करण्यात येणार आहे. या दोन्ही तालुक्यामध्ये देखील मोजणीची कामे सुरळीतपणे सुरू झाली आहे.
नवीन रेल्वे मार्गावर उभारली जाणारी स्थानके. मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राच्या प्रगतीस चालना देणारा जालना जळगाव रेल्वे मार्ग हा महत्त्वाचा प्रकल्प ठरणार आहे. या मार्गाअंतर्गत एकूण सतरा रेल्वे स्थानकाची उभारणी करण्यात येणार आहे असून त्यामध्ये नशिराबाद, धानवड, नेरी, सुनसगाव बुद्रुक, पहूर, वाकोद, अजिंठा लेणी, अन्वी, सिल्लोड, भोकरदन, सायगाव, केदारखेड, राजूर, बवणे, पगरी, पिंपळगाव, नागेवाडी आणि दिनगाव स्थानकाचा समावेश आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.